मराठा आरक्षणाचा जो हा लढा आहे गेल्या 40 वर्षापासून चालू आहे. अण्णासाहेब पाटलांनी या लढ्याला सुरुवात केली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची मागणी मोठ्या प्रमाणावर तीव्र झाली व 58 मोर्चे या ठिकाणी महाराष्ट्रात निघाले. त्यानंतर सरकारने 2 वेळा मराठ्याला फसवणूक केली मराठ्यांची व आम्हाला न टिकणारे आरक्षण दिले. त्यावेळी आम्ही सहन केलं, गप्प बसलो. दुसरी एक महत्त्वाची मागणी आमची पुढे येते गेले कित्येक वर्षापासून की मराठवाडा हा निजाम राजवटीमधून महाराष्ट्रामध्ये सामील झालेला आहे, बिनशर्त सामील झालेला आहे. 371 कलमाखाली मराठ्यांना, मराठवाड्यातील मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण मिळालं पाहिजे, कारण आम्ही त्या ठिकाणी ओबीसी होतो. हे सगळं मागणी करत असताना 1 सप्टेंबरला पुन्हा मोठं आंदोलन चालू झालं जरांगेच्या नेतृत्वाखाली. महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यतो अशी मोठी सभा झाली. महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये हे आंदोलनाचं लावून पोहोचलं. तरीसुद्धा सरकार ऐकत नव्हतं, काहीही करायला तयार नव्हतं. शेवटी सर्व मराठे, लाखो करोडो मराठे मुंबईला निघाले. मुंबईच्या वेशीवर सरकारने त्यांना अडवलं व त्या ठिकाणी सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढून दिला, अधिसूचना काढून दिली. त्यानंतर एक महिना वाट बघितली, सरकारने कसलाही निर्णय त्या ठिकाणी घेतलेला नाही. म्हणून पुन्हा आम्हाला आंदोलन करावं लागलं. मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन सांगितलं होतं की मी आरक्षण देतो, तेही त्यांनी पाळलेलं नाही. मग शेवटी सरकारने काय केलं, 20 फेब्रुवारीला महाराष्ट्र विधानसभेचं विशेष अधिवेशन घेऊन त्या ठिकाणी पुन्हा न टिकणारं 10% आरक्षण दिलं. पुन्हा तिसऱ्यांदा मराठा समाजाची सरकारनं फसवणूक केली. इतकी मोठी फसवणूक झाली की आज त्याचे परिणाम आम्ही भोगतोय. 29 फेब्रुवारीला, 5 मार्चला, 9 मार्चला आमच्या हजारो पोरांनी JEE, नीट, CETचे फॉर्म भरले. कशातून भरले? ओपनमधून. कारण का आम्हाला OBCमध्ये नाहीत आम्ही. 10% आरक्षण जाहीर झाल्यामुळं आमचं EWS गेलं व आम्हाला मराठ्यांना एकही प्रमाणपत्र मिळाले. हे आता या मराठ्याची, या मराठ्या तरुण पोराची वेदना आता मी सहन करणार नाही.
पुढे काय
पुढे
आंदोलनात सुरू?
तुम्हाला माहिती आहे पाहिजे, महाराष्ट्र दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा. ते दिल्लीच्या तख्ताला आता हलवून सोडण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या तरुणांनी घेतलेला आहे. जर सरकारने हे आमच्या मागण्या, मराठवाड्याच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही वाराणसीला जाणार. पहिल्यांदा काय करणार, तर ज्या मराठा तरुणांनी बलिदान दिलेलं आहे आरक्षणासाठी, त्यांच्या काही लोकांच्या अस्थी आमच्याकडे आहेत आज, त्या सगळ्या परिवाराला तिथं घेऊन जाणार, श्रद्धांजली अर्पण करणार व त्या ठिकाणी मी अन्नपाणी त्याग करून आत्मक्लेश उपोषण करणार व त्यानंतर मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील 1000 तरुण, महाराष्ट्राच्या 1000 तरुण नरेंद्र मोदीच्या वाराणसी मतदारसंघामधून लोकसभेसाठी निवडणुकीचे फॉर्म भरणार आणि त्यांना सांगणार की महाराष्ट्राशिवाय दिल्लीचं तख्त टिकू शकत नाही. आणि म्हणून सरकारला पुन्हा तुमच्या मान्य विनंती आहे की ती वेळ आमच्यावर त्यांनी येऊ देऊ नये, अन्यथा महाराष्ट्र दिल्लीच्या तख्ताला हादरल्याशिवाय राहणार नाही.